विकासामध्ये कुठलंही राजकारण पक्षीय राजकारण कधी आणलं नाही आणि विकासामध्ये आणणारही नाही कारण शेवटी लोकप्रतिनिधी जे आहेत हे लोकांना मूलभूत सोयीसुविधा देण्यासंदर्भात डी पी डी सीमध्ये प्रश्न मांडत असतात त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नांना न्याय देणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पार पाडतो आजच्या बैठ आजच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसचं जे आर्थिक बजेट आहे त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्याचबरोबर अनेक विषयांवर चर्चा झालेली आहे त्यामध्ये अतिक्रमणमुक्त मुंबई झोपडपट्टीमुक्त मुंबई एस आर ए क्लस्टरला प्राधान्य देणं त्याचबरोबर ज्या आपल्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांना जेवीमध्ये घेणं आणि जेवीच्या माध्यमातून रखडलेले जे प्रकल्प आहेत त्यांना मार्गी लावणं इंदू सम्राट बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं चाळीस लाख लोकांना घरं देणं खऱ्या अर्थाने आम्ही रमाबाई आंबेडकर नगरचा प्रकल्प सतरा हजार घरांचा एस आर ए आणि एम एम आर डी ए मिळून सुरू केलेलं आहे म्हणजे त्याला चालना दिलेली आहे त्यामुळे भविष्यामध्ये झोपडपट्टीमुक्त मुंबई खड्डेमुक्त मुंबई प्री मान्सून वर्क याच्यावर देखील चर्चा झाली पावसाळ्यापूर्वी करण्याची कामं सर्व यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये खड्ड्यांचा त्रास लोकांना होता कामाने पहिल्या फेजमधलं एकतीस मेपर्यंत सगळे कॉन्क्रीटचे रस्ते कम्प्लीट होतील दुसऱ्या फेजमधले देखील नव्वद टक्के कंप्लीट होतील आणि त्यामुळे जे तिसऱ्या फेजचं काम पावसाळ्यानंतर सुरू होईल आणि जे डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते पावसाळ्यापूर्वी सुस्थितीत आणण्याचं सूचना मी दिलेल्या आहेत नालेसफाईच्या बाबतीमध्ये देखील सूचना दिलेल्या आहेत ज्या ठिकाणी पाणी वॉटर लॉगिंग होतं पाणी साचतं त्या ते स्पॉट देखील माहिती आहे आणि त्यामुळे तिथं देखील मोठ्या प्रमाणावर यंत्रणा बसवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत होल्डिंग पॉइंट आहेत ते देखील कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या आहेत जेणेकरून पावसाळ्यामध्ये पाणी साचून मुंबईकरांना त्रास होणार नाही या सर्व सूचना दिल्या सर्व यंत्रणांनी त्याच्यामध्ये एक टीम म्हणून काम करावं अशा हो। प्रकारचे निर्देश दिलेले आहेत त्याचबरोबर मोकळे फुटपाथ फुटपाथ हे लोकांसाठी चालण्यासाठी आहे आणि म्हणून महापालिका आयुक्तांना मी सांगितलेलं एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन हे सगळे फुटपाथ जे आहेत हे फुटपाथ लोकांना चालण्यासाठी असले पाहिजेत आणि हे फुटपाथ सुस्थितीत असले पाहिजेत फुटपाथ सुरक्षित असले पाहिजे यासाठी बजेटमध्ये एक वेगळी तरतूद करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून मुंबईतले सगळे फुटपाथ प्रवास आपल्या मुंबईकरांना चालण्यासाठी मोकळे राहतील आणि सुरक्षित राहतील नक्कीच पण या बाबतीमध्ये देखील निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे प्रदूषण मुक्त मुंबई दादरचं शिवाजी पार्कचं प्रदूषणच्या बाबतीमध्ये आय आय टीची नेमणूक केलेली आहे पण मुंबईतले संपूर्ण मुंबई प्रदूषण मुक्त झाली पाहिजे प्रदूषण कमी झालं पाहिजे यासाठी जे काही नॉम्स ठरवलेले आहेत त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे प्रभावीपणे केली पाहिजे अशा सूचना मी दिलेल्या आहेत त्याचबरोबर जे खाजगी डेव्हलपर आहेत त्यांनी सगळ्या सूचना नियम पाळले पाहिजेत मग स्प्रिंकलर असे असतील त्याचबरोबर जे त्यांना इमारतीला ने, ने, नेट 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 लावून ते सुरक्षित करणे किंवा धूळ मुक्त करणे मॉनिटरिंग सिस्टीम जी आहे ती देखील आपण हे केलेलं आहे आणि त्यामध्ये खाजगी डेव्हलपर आहेतच परंतु ज्या शासकीय यंत्रणा काम करत आहेत एम एम आर डी आहे एम एस आर डी सी आहे बी एम सी असेल इतर जे काही प्रकल्प करतात त्यांना देखील ते दे लागू प्रभावीपणे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून प्रदूषणाची पातळी कमी होईल आणि त्याचा फायदा लोकांना होईल साहेब बांगलादेशींचा मुद्दा जे रंगलेले प्रकल्प जे आहेत त्याचा पुनर्विकास झाला पाहिजे याला मोठ्या प्रमाणावर चालना देण्याच्या सूचना ऑलरेडी आपण ती पॉलिसी केलेली आहे त्यामुळे एसआरएचं पण क्लस्टर केलं आहे आणि धोकादायक इमारतींचं देखील क्लस्टर केलेला आहे त्यामुळे क्लस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मुंबईचा पुनर्विकास जो थांबला होता त्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे त्याचबरोबर ड्रग फ्री ड्रग फ्री मुंबई ही देखील केल, केली पाहिजे आणि जे ड्रग ॲडिक्ट मुलं आहेत कोणी असतील त्यांचं रिहॅबिलिटेशन सेंटर प्रत्येक महापालिका काउन्सिलिंग सेंटर डिॲडिक्शन सेंटर जे आहे ते आ, प्रत्येक महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कक्ष सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे महापालिका आयुक्त आणि शासकीय हॉस्पिटल ते आणि ते देखील आपल्याला करता फेरीवाल्यांनी देखील या ठिकाणी त्यांची पॉलिसी खरेपर्यंत कोर्टामध्ये मॅटर आहे ते नागरिकांना त्रास होणार नाही अशा प्रकारचा आपला व्यवसाय त्यांनी करावा नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे त्या बाबतीत देखील प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत त्याचबरोबर मुद्दा बेकायदेशीर बांगलादेशीर त्याबरोबर त्या त्याचबरोबर वाहतूक कोंडीचा विषय जो आहे वाहतूक कोंडीवर देखील उपाययोजना झाल्या पाहिजे या संदर्भात देखील सर्व यंत्रणांना सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याप्रमाणे ते काम करतील आणि लो नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली त्याचबरोबर ज्या मुंबईमध्ये टॉयलेट ऑन व्हील पिंक पिंक टॉयलेट पिंक महिलांसाठी महिलांचा महिलांची जी काही गैरसोय होती ते स्पॉट आयडेंटिफाय करून मार्केट असेल इतर जी काही ठिकाणं आहेत रेल्वे स्टेशन्स असतील त्याच्या बाहेरचा परिसर असेल बस स्टॉप असतील इतर ज्या काही ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट ही सूचना दिल्या आहेत महापालिकांना आयुक्तांना आणि ते स्वच्छ असले पाहिजे अशा प्रकारच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत बाकी बांगलादेशी देशी देशी, देशी, देशी बांगलादेशी बांगलादेशी दे जे काही लोक राहत आहेत घुसखोरी करून त्यांना तात्काळ शोधून काढणे या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणा यांना सूचना दिल्या त्यांचे आधार कार्ड दिल्या असतील तर ते रद्द करणे जी कागदपत्रं दिली असतील तर ती त्यांनी मिळवली असतील तर ती सगळी रद्द करून बांगलादेशींना बाहेर काढणं या संदर्भातला देखील चर्चा आजच्या डी पी डीची बैठकीमध्ये झालेल्या आहेत या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः देखील गांभीर्याने ही बाबलेली आहे आणि म्हणून बांगलादेशींना मुंबई महाराष्ट्रातून त्यांच्या बाहेर बाहेर काढणे हद्दपार करणे हे देखील निर्णय हा झालेला आहे सर तुम्ही महत्वाची सूचना केलेली आहे की ज्या जे आजार जे आहेत ते शासकीय योजनेत बसत नाही तर त्यांना कुठेतरी सामावून घेण्यासंदर्भात तुम्ही देखील काही सूचना केलेल्या आहेत त्या दिल्यानंतर काय आहे ते कधी पण करू शकता काही बदल या महा फुले आरोग्य योजना असेल महामा फुले आरोग्य योजनेमध्ये जे काही आजार आता एनजिओग्राफी आहे त्याचबरोबर हार्टेंट आहे त्याचबरोबर काही आपल्या आर्थोपॅडिक सर्जरी आहे ऑर्थोपॅडिक सर्जरी आहे तर त्याच्यामध्ये बसत नाही आहे तर त्यामुळे त्यांना नागरिकांना ज्या आपल्या रुग्णांना न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया आहेत तर त्या महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये त्या, त्या कबड कराव्या अशा प्रकारच्या सूचना मी सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे त्यांना देणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना फायदा होईल त्याचबरोबर मी एकदा केम हॉस्पिटलमध्ये सरप्राईज व्हिजिट केली होती त्यावेळेस काही लोकांनी औषधं आम्हाला विकत आणावी लागतात अशा प्रकारच्या तक्रारी आणि विनंती केली होती तर झिरो प्रिस्क्रिप्शन ही हे निर्देश मी दिले होते आयुक्तांनी आज महापालिका आयुक्तांनी मला सांगितलं एटी एटी फाय पर्सेंट हॉस्पिटलमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन आहे औषधाला पैसे द्यावे लागत नाहीत अजून एक पंधरा वीस टक्के हॉस्पिटलमध्ये ती यंत्रणा कार्यान्वित होईल आणि शंभर टक्के औषधं रुग्णांना त्यामध्ये मोफत मिळतील आपल्या दवाखान्यामध्ये देखील औषधं मोफत मिळाली पाहिजेत संदर्भात देखील मागणी झाली ती देखील आ... पूर्ण आ... या ठिकाणी त्यांनी मेनोपॉल आपल्या दवाखान्यामध्ये मेनोपॉल क्लिनिक सुरू करावी अशा प्रकारे आयोगा झाली तर मी मुंबई आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणे त्या देखील सूचना अंमलात येतील आणि लोकांना ते पाहिजे तर दो ठाकरे गट मुंबईमध्ये मराठी महापौर बसावाग्र दर्श इतर बाकी मुंबईचे मुंबईचे जे विषय होते या संदर्भात या डी पी टी मराठी मराठी भवनाचं काम जे आहे ते देखील युद्धपातळीवर जोरात आपण करू त्या देखील सूचना दिलेल्या आहेत सर सर मु ज्या मुंबईमध्ये गट मराठी महापौर बसाव्यासाठी आग्रह करत होता तेच कुठेतरी आता परभणीमध्ये काँग्रेससोबत एकत्र येऊन त्यांनी मुस्लिम महापौर जो आहे तो बसवलेला दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसलाच बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळे आम्हाला हे सरकार बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला होता आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे आज त्यांचे विचार आणि डेव्हलपमेंट या राज्याचा विकास आणि बाळासाहेबांचे विचार हे घेऊन आम्ही पुढं जातो आहे म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेत नगर परिषदेमध्ये महापालिकांमध्ये आणि झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये आम्हाला कौल दिला आहे आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणून दोन हजार एकोणीसलाच त्यांचा जी काही भूमिका त्यांनी घेतली ती आता या कुठं परभणी परभणी परभणीमध्ये त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला वंदे मातरम म्हणजे मातृभूमीला वंदन त्यामुळे हे राष्ट्रगान आहे की हे वंदे म्हाताराम म्हणत म्हणत आपल्या अनेक देशभक्तांनी स्वातंत्र्यवीरांनी फाशीवर चढले बलिदान दिलेलं आहे त्यामुळे वंदे मातरम म्हणजे मातृभूमीला वंदन करणं हे सगळ्यांनी केलं पाहिजे या भारत देश आहे प्रत्येक भारतीयाने हे वंदे मातरम म्हटलंच पाहिजे अधिवेशनानंतर उद्धव ठाकरे महाराष्ट्र दौऱ्याला संघटना बांधणीसाठी उद्धव ठाकरे बाहेर पडणार आहेत अधिवेशनानंतर मराठीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी तुम्ही डायरेक्ट आर दिला काय कारण आम्ही निधी देताना कुठलाही दुजाभाव केलेला नाही ना। आणि त्या भागाची आवश्यकता लक्षात घेऊन नागरिकांची माझं कामच तसं असतं निर्णय घेतला की त्याच्या अंमलबजावणी तात्काळ नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन त्याच्या हातात जी आर देऊन टाकला त्यामुळे मी मुख्यमंत्री असताना देखील हे केलेलं आहे आता देखील मी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय ज्या ज्या विभागांचं मी विभागा था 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 था। है। का काम करतो ज्या विभागामध्ये माझ्याकडे आहेत हाताळतो माझ्या कामाची पद्धतीच आहे तात्काळ जे होण्यासारखं काम आहे ते लगेच करतो आणि शेवटी नागरिकांना दिलासा देण्याचा विषय आमदारांच्या आमदारांच्या बैठकी आमदारांच्या बांगला देखिए आज जिल्हा नियोजन बैठक मे विषयों विषयभर चर्चा होई आहे मुंबई के बारे में और मुंबई का विकास होना चाहिए मुंबई सुरक्षित होनी चाहिए मुंबई अतिक्रमण मुक्त होनी चाहिए मुंबई झोपड़पट्टी मुक्त होनी चाहिए मुंबई प्रदूषण मुक्त होनी चाहिए मुंबई भ्रष्टाचार मुक्त होनी चाहिए फुटपाथ लोगों को चलने के लिए चाहिए वो भी कहने कमिश्नर महापालिका आयुक्त जी से कहा है यह फुटपाथ का पूरा एक बड़ा ड्राइव ले लो एक फुटपाथ लोगों को चलने लायक होनी चाहिए सुरक्षित होनी चाहिए और वो उनका अधिकार है, बाकी क्लस्टर जो है झोपड़पट्टी मुक्त मुंबई इसको भी इसके बारे में चर्चा हुई है ड्रग फ्री मुंबई के बारे में भी चर्चा हुई है फेरीवाला जो है हॉकर जो है उन्होंने भी नागरिक जो है चलने वाले प्रवासी जो है आचार्य है उनको किसी बात की तक दिक्कत ना हो इसका भी ख्याल रखना चाहिए महिलाओं के लिए पिंक टॉयलेट और टॉयलेट ऑन व्हील जहाँ जहाँ मार्केट एरिया है जहाँ आवश्यकता है हमारे महिलाओं की असुविधा ना हो इसके लिए वो भी निर्णय लिया है कमिश्नर आयुक्त जी को कहा है कि उसका अमल करें और प्रदूषण के बारे में भी प्रदूषण मुक्त मुंबई इसके बारे में गड्ढा गड्ढों से मुक्त मुंबई ये भी इसके बारे में भी निर्णय लिया है थर्टी फर्स्ट मई तक पहला फेज कंप्लीट कॉम्पराइजेशन होगा सेकेंड फेज जो है आ, ये भी लगभग अगले कुछ छः महीने में कंप्लीट हो जाएगा थर्ड फेज जो है बारिश के बाद शुरू होगा और जो डाम दंब, ये डंबर के रस्ते रोड है वो उस पर गड्ढे नहीं होने चाहिए ये सभी यंत्रणाओं को और मैंने सूचित किया है प्री मानसून वर्क मुंबई में वाटर लॉगिंग नहीं होनी चाहिए नाले की अच्छी तरह सफाई होनी चाहिए जहाँ पानी भरता है वहाँ पर यंत्रणा पूरी अलर्ट होनी चाहिए होल्डिंग पॉन्ड है वो एक्टिव होनी चाहिए ये सभी जो है सभी विषयों पर चर्चा हुई है और मुंबई के बारे में हम लोग पूरी तरह कॉशियसली काम कर रहे मुंबई एक वर्ल्ड क्लास शहर बनना चाहिए तो उसे उसमें सभी सुविधा होनी चाहिए इसलिए कल ही मैं और मुख्यमंत्री देवेंद्र जी मुंबई महापालिका में गए थे मेयर और डिप्टी मेयर को हमने कहा है उनको पूरी तरह सपोर्ट राज्य सरकार करेगी और मुंबई को एक जैसे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने कहा था मुंबई ये ग्लोबल फिनटेक कैपिटल होना चाहिए उसी तरह ये वर्ल्ड क्लास शहर जो बनना चाहिए इसके लिए जो भी करना है हमारा राज्य सरकार करेगा मराठी का मुद्दा लेकर लड़ाई सर